लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अद्वैत धावत पळत कॅफेमधून घरी येतो, जेणेकरून त्याला आता कलाला रंगेहात पकडता येईल की कलाच कॅफेमध्ये काम करत होती. पण ज्या वेळेला अद्वैत घरी येतो त्यावेळेला त्याची खूप निराशा होते आणि त्याच वेळेला तो कलाला तिकडे पाहतो. कलाला पाहिल्यावरती मग मात्र तो विचार करतो, काय होतंय माझ्यासोबत, म्हणजे खरंच मला जळी स्थळी काष्टी पाषाणी खरेच दिसते का, काय काय होतंय नक्की माझ्यासोबत, असं म्हणत अद्वैत आता या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावण्याचं ठरवतो. अद्वैत ताबडतोब ऑफिसला येतो. ऑफिसला आल्यावरती तो म्हणतो, तुला मला महत्त्वाचे प्रश्न विचारायचे आहेत, सगळं काही आलेलं आहे का, असं म्हणत तो आता ज्या गोष्टी त्याने कलाला दहा मिनिटांमध्ये ब्रीफ द्यायला सांगितलेल्या असतात त्या दहा मिनिटांमध्ये ब्रीफ दिला का असं सानिकाला विचारतो. त्यावरती सानिका सांगते, हो दहा मिनिटात त्यांनी ब्रीफ पाठवून दिले. आता अद्वैतला खूप मोठी शंका येते की दहा मिनिटात ब्रीफ देणं शक्य नाहीये, कारण दहा मिनिटं मी पूर्णपणे हिच्याशी फोनवरती बोलू होत होतो, मग कसं काय हिने दहा मिनिटात ब्रीफ दिल्या, कसं शक्य आहे हे, असं म्हणत तो आता इकडे फोन लावतो. फोन लावून नंतर मात्र तो इकडे कॅफेमध्ये फोन लावतो आणि त्या कॅफेमध्ये विचारण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा त्याला कॅफेमधल्या त्या मालकाकडून समजतं की इथे काजू खरे नावाची मुलगी वेट्रेसचं काम करते. आता अद्वैतचा संशय पक्का होतो. अद्वैतला जग जिंकल्याचा आनंद होतो की आता मला कळलंय की ही काजू काजूच्या बदली ही गेली असणार आहे, पण असं काय काम आलं की काजूच्या बदली ही कॅफेमध्ये गेली. तो सानिकाला बोलवतो आणि सानिका म्हणजे तुझ्या मैत्रिणीला श्रेयाला काही मानसिक प्रॉब्लेम आहे असं ती फोनवरती बोलत होती, तर तिचा हा मानसिक प्रॉब्लेम काय आहे यावरती आता मात्र सानिका म्हणते, सर खरं सांगू का तर तिला पैशाची गरज आहे, म्हणजे तिने मला फोनवरती विचारलं होतं की मला पैसे मिळू शकतील का, पण मी तिला म्हटलं की नाही, सध्या तरी आमचा अकाउंटंट रजेवरती आहे. आता मात्र इकडे अद्वैतला जरा धक्काच बसतो, म्हणजे खरेला पैशांची इतकी काय गरज पडली की ज्याच्यामुळे तिला असं करायला लागलं वेटरचं काम. मग मात्र आता इकडे अद्वैत विचार करतो, काहीही झालं तरी मला सत्य शोधून काढायलाच पाहिजे. त्यानंतर मग मात्र अद्वैत आता काजूला पाहण्याच्या निमित्ताने तिच्या घरी जातो. अद्वैत आता घरी येतो त्यावेळेला संगीता आणि दिनकर यांचं बोलणं त्याच्या कानावरती पडतं. मग अद्वैत बाहेरच थबकतो. अद्वैत बाहेर थबकतो आणि तो ह्यांचं बोलणं ऐकायला लागतो. अद्वैत ज्या वेळेला त्यांचं बोलणं ऐकण्यासाठी बाहेर उभा राहतो तेव्हा घरामधला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा अद्वैतला समजतो. अद्वैतला मोठा प्रॉब्लेम समजतो की इकडे या सगळ्यामध्ये यांच्या घरामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम आहे, तो म्हणजे यांच्या घराचे हप्ते भरायचे आहेत. यांच्या घराचे हप्ते भरायचे आहेत म्हणजे म्हणूनच म्हणूनच खरेने खरेने हे सगळं केलेलं आहे असं म्हणत आता मात्र अद्वैतला धक्का बसतो. म्हणजे एखाद्याच्या घरी गरिबी असावी तर किती, ही गरिबी आता मात्र अद्वैतला म्हणजे कधी त्याने अनुभवलेलीच नसते. यावरती अद्वैत खूप मोठा निर्णय घेतो, कारण संगीता सांगत असते जर का आपण आजचे आपण आजचे पैसे दिले नाहीत तर आपल्याला खूप मोठं आता संकटाला सामोरं जावं लागेल असं म्हटल्यावरती मग मात्र आता अद्वैत निर्णय घेतो आणि या सगळ्यांची मदत करायचं ठरवतो आणि तो विचार करतो खरं तर ही मदत मी तर करणार नाहीच आहे, ही मदत खरे तर खरेच्या पैशांनीच होईल, कारण खरेने जे दोन कामं केले त्याचेच पैसे तिला मिळतील आणि त्यातूनच मदत होईल. मग आता अद्वैत सगळी प्रोसिजर पूर्ण करतो. त्याआधी तो येऊन मॅनेजरची भेट घेतो. मॅनेजरची भेट घेऊन तो मॅनेजरला विचारतो, मला एक गोष्ट सांगा, इथे काजू खरे कामाला येत होती, तिचं पेमेंट का नाही तुम्ही केलं? यावरती मॅनेजर सांगतो, काय सांगू, एक दिवस बाकी होता, तिच्या बदली तिची एक बहीण आली होती, तिने काय माहिती काय काम तर केलं पण पैसे घ्यायला थांबलीच नाही, धावत पळत पळून गेली ती. यावरती अद्वैत म्हणतो, तुम्हाला केलेल्या कामाचं मोबदला द्यायला होतं काय असं म्हणत तो मॅनेजरला झापतो. मॅनेजर म्हणतो, नाही नाही, तुम्ही चांदेकर ना, चांदेकर मी तुम्हाला ओळखतो ना, तुम्ही असं काही बोलू नका, मी तुम्हाला मी तुम्हाला त्यांचे पैसे देतो. अद्वैत म्हणतो, मला देऊ नका, ज्या वेळेला काजू येईल तिलाच पैसे द्या असं म्हणत तो मॅनेजरला दम देतो. मॅनेजरला दम देऊन तो आता ते पेपर म्हणजे पैसे घेतो आणि ते ज्यांच्याकडे कागदपत्र ठेवलेत त्यांच्याकडे घेऊन जातो. कागदपत्र घेऊन किती हिशोब आहे, काय हिशोब आहे हे सगळं उरकून कलाचे पैसे, ॲडव्हर्टिजमेंटचे, कलाचे पैसे, डिझाईनचे असे सगळे पैसे घेऊन तो फायनली खर आता खऱ्यांच्या घरी पोचतो. खऱ्यांच्या घरी आल्यावरती इकडे आता संगीताला आश्चर्यच वाटतं, अचानकपणे हा कसं काय घरी आले, हे कसे काय घरी आले, काय कारण असेल, परत काही यांची भांडणं झाली की काय? संगीता म्हणते, जावई बापू तुम्ही, काय झालं, परत कलेने काही गोंधळ घातलाय का? यावरती अद्वैत म्हणतो, नाही, काहीही गोंधळ वगैरे झालेला नाहीये, मला तुम्हाला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे. यावरती आता मात्र संगीताला जरा दडपणच येतं, नक्कीच काहीतरी गोंधळ झालाय, नक्कीच कलेने काहीतरी गोंधळ घातलाय असं म्हणत ती अद्वैतकडे एकटक पाहते. तर अद्वैत आपल्या हातामधले पेपर तिच्या हातात देतो. हातामधले पेपर दिल्यावरती संगीता म्हणते, हे कसले पेपर आहेत, काय आहे? अद्वैत म्हणतो, बघा तरी. पेपर बघता संगीताला धक्का बसतो, तितक्यात कलाची एंट्री होते. म्हणजे कलाने आत्तापर्यंत जमलेले पैसे ते घेण्यासाठी ती गेलेली असते त्या मालकाकडे. त्या मालकाकडून पैसे घेऊन काजलचे ती येते, कारण चांदेकरांनी दम दिल्यामुळे मालक पटकन तिला पैसे देतो, पण तिला अद्वैतबद्दल काही सांगत नाही असं अद्वैतने तिला सांगितलेलं असतं. अद्वैतने त्याला सांगितलेलं असतं की माझ्याबद्दल काही सांगू नको. कला पैसे घेऊन घरी पण कमी पडणारे पैसे घेऊन येते आणि तोपर्यंत संगीता म्हणते, कले तू आलीस? कला ह्याला बघते आणि हा काय माझा पाठलाग करतोय का? म्हणजे मी कुठे जाते काय करते, आता मी आईला पैसे द्यायला आले हे बघायला आलाय का? म्हणजे कितीही श्रीमंत असले तरी टिपिकल मेंटॅलिटी माणसाची काही बदलत नाही असा विचार करत कला आता म्हणजे उगाचच अद्वैतवरती राग राग करायला लागते. म्हणजे हा माझ्या मागे मुद्दामच आलाय, मी आईला पैसे देते का हे देते का बघण्यासाठी, इतकी कशी मेंटॅलिटी. यावरती मग मात्र संगीता म्हणते, जावे बापू बसा ना तुम्ही इकडे, तुम्ही उभे का आहात, बसा लवकर, मी तुमच्यासाठी चहा टाकते. यावरती मग मात्र कला म्हणते, नाही नाही त्याला चहा वगैरे काही नको असेल, तो इथे माझी खबर बात काढायला आला असेल. यावरती संगीता म्हणते, तू गप ग जरा, जावई बापू बसा ना तुम्ही. आणि ती म्हणते, अगं कले जावई बापू न खबरबात काढायला नाही, हे बघ कसले कागद घेऊन आलेत, असं म्हणत ती कलाला कागद दाख कला ते कागद हातामध्ये घेते आणि आता तिला कळतं की ह्याने तर आपले पेपर सोडवून आणलेले आहेत. आता मात्र कलाला जबरदस्त धक्का बसतो. कला अद्वैतकडे पाहायला लागते आणि चांदेकर हे काय आहे? अद्वैत म्हणतो, इतकं तर तुला लिहिता वाचता येत असेल ना? कला म्हणते, काय आहे हे घराचे पेपर आणि तू आणलेस? यावरती आता संगीताला रडू कोसळतं. हात जोडत कल संगीता म्हणते, जावे बापू हे काय केलं तुम्ही, आमच्या घराचे पेपर तुम्ही का सोडवलेत? म्हणजे जावयाचे उपकार घेऊन आम्हाला नरकात नाही जायचंय, असे आमच्यावरती हे करू नका. यावरती अद्वैत म्हणतो, ऐका तरी. तर दिनकर म्हणतो, नाही जावई बापू, खरंच जावयाचे उपकार घेऊन नरकात नाही जायचं आहे. तुम्ही आमचं घर सोडवून आणलं, पण तुमचे पैसे आम्ही व्याजासकट फेडू. यावरती मग मात्र संगीता म्हणते, तुमचे जितके उभा उपकार करावे ना तितकेच कमी आहेत. म्हणजे खरं सांगू का तर तर तो आमचा बिल्डर आम्हाला हे परत द्यायला तयारच नव्हता. यावरती अद्वैत म्हणतो, ऐका तरी, मी खरंच काही केलेलं नाहीये, म्हणजे या सगळ्यामध्ये मी तुमचे पेपर परत आणलेत इतकंच केलंय, पण पैसे पैसे माझे नाहीयेत. असं म्हटल्यावरती मग मात्र संगीता म्हणते, काय पैसे तुमचे नाहीयेत, मग पैसे कुणाचे आहेत? यावरती मग मात्र अद्वैत सांगतो, पैसे हे तुमच्याच मुलीचे आहेत. आता मात्र इकडे सगळ्यांनाच धक्का बसतो. नक्की ह्याला काय बोलायचंय, हा कशाबद्दल बोलतोय, कुणालाच काही कळत नाही. आणि आता संगीता म्हणते, जावे बाप्पू का गरीबाची थट्टा मस्करी करताय? यावरती अद्वैत म्हणतो, नाही थट्टा मस्करी वगैरे काही नाहीये, मला तुम्हाला हेच सांगायचं आहे, हे पैसे कलाचे आहे. कला अद्वैतकडे पाहायलाच लागते. यावरती अद्वैत म्हणतो, हो. दिनकर म्हणतो, काय बोलताय तुम्ही? यावरती आता मात्र संगीता म्हणते, जावई बापू थट्टा मस्करी करू नका, आम्ही तुमचे पैसे परत देऊ म्हणून तुम्ही हे सगळं बोलताय ना, पण आम्ही तुमचे पैसे परत देणार म्हणजे देणार. यावरती मग मात्र आता इकडे अद्वैत म्हणतो, ऐका तरी, तुमच्या मुलीने ज्या ॲड केल्या ना त्या ॲडचे हे पैसे आहेत, स्वामीनाथन यांनी ॲडचे पैसे दिलेले आहेत, असं म्हटल्यावरती आता मात्र कला हे सगळं पाहायला लागते. संगीताला खूप आनंद होतो. संगीता म्हणते, जावे बापू, पण आत्ता बघायला गेलं तर ह्या ऍडचे पैसे हे चांदेकरांचे झाले की नाही? आमची मुलगी ही चांदेकर आहे की नाही? यावरती अद्वैत म्हणते, ती चांदेकर असली तरी ती खऱ्यांची मुलगी आहे, इतकं पण बदलू शकत नाही आपण. ती खऱ्यांची मुलगी आहे आणि खऱ्यांनीच तिला वाढवले ना, तर खऱ्यांसाठी इतकं करण्याचा तिला नक्कीच अधिकार आहे. कला विचारच करायला लागते, म्हणजे आपण अद्वैतला काय समजत होतो आणि हा हा काय निघाला? कला अद्वैतकडे एकटक पाहायला लागते. अद्वैत म्हणतो, हो, हे तुमच्या मुलीचे ऍड कॅम्पेनचे पैसे आहेत, स्वामीनाथन यांनी चेक दिला होता आणि हा फक्त तिच्या एकटीचा चेक आहे, माझा चेक सेपरेट आहे, आमचं सगळं वेगळं आहे बिझनेस, हा फक्त आणि फक्त कलाचा चेक आहे. असं म्हणत अद्वैतने खूप मोठ्या अमाऊंटचा चेक देत आता कलाच्या घराची सुखरूप सुटका करून घेतलेली असते. कला अद्वैतकडे पाहत बसते आणि एका क्षणात तिचं अद्वैतबद्दलचं मत बदलतं. आत्तापर्यंत अद्वैतला वाईट साईड बोलणारी, अद्वैतबद्दल वाईट विचार करणारी कला अचानकपणे पॉझिटिव्ह विचार करायला लागते. आणि आता अद्वैतने खऱ्यांचं घर वाचवलेलं असतं आणि या सगळ्या प्रकारामुळे आता मात्र एक प्रकारे कलाच्या मनात अद्वैतबद्दलची प्रेमाची भावना निर्माण होते आणि अद्वैत एका स्त्रीबद्दल काय विचार करू शकतो हे सुद्धा समजतं. इथूनच मालिकेमध्ये अद्वैत आणि कला यांच्या प्रेमा आता प्रेमाचे सुरू होणार आहेत. प्रेमाचे धडे आता अद्वैत गिरवत आहे. कला या सगळ्यामध्ये अद्वैतचं चांगुलपणा समजून घेत आहे आणि इथूनच मालिका पाहायला फारच रंजक होणार आहे, कारण आतापर्यंत भांडणारे दोघ जण एकमेकांच्या प्रेमात पडल्यावरती ते कबूल करण्यासाठी किती भांडणार हे पण पाहणं फारच रंजक ठरणार आहे.